श्री प्रकाशचंद्र श्रीराम भट्ट साहेब, बस प्रवर्तक, एक दिलखुलास व्यक्तिमत्व, दोस्तीमधला राजा माणूस यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ. सेवानिवृत्तीबद्दल आपणास हार्दिक शुभेच्छा. शुक्रवार दिनांक 31 मे 2024 रोजी बेस्ट उपक्रमात 36 वर्षे सेवा कार्यकाळ व बेस्ट वाहक म्हणून 21 वर्ष आणि बस प्रवर्तक म्हणून 7 वर्ष पूर्ण. गोरेगावात सांताक्रूज आगारमध्ये काम करत असताना बेस्ट वर्कर्स युनियनचे खजिनदार, वरिष्ठ सरचिटणीस म्हणून देखील खंबीर नेतृत्वामध्ये काम केले. एक दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून माननीय श्री प्रकाश भट्ट साहेब यांनी कामगार यांच्या मनावर अधिराज्य मिळवत अनेक लोकांना युनियनच्या माध्यमातून जोडले. सर्वांना सोबत घेऊन त्यांनी सांताक्रूज आगारमध्ये बस वाहक, बस प्रवर्तक म्हणून उत्कृष्ट काम केले. माननीय भट साहेब कामगार नेते स्वर्गीय श्री शरदराव यांच्या जवळचे विश्वासू श्री शशांकराव यांचे अत्यंत निष्ठावंत व जवळचे सहकारी आहेत. श्री भट्ट साहेब बेस्ट वर्क्स युनिटचे वरिष्ठ सरचिटणीस म्हणून देखील काम पाहत आहेत. हे सर्व काम पाहत त्यांच्या सर्व भट्ट फॅमिलीचे देखील खूप मोठे योगदान लाभले आहे. सांताक्रूज आगारमध्ये काम करत असताना सर्व युनियन प्रतिनिधी यांना व कामगार बंधू यांना समानता, बंधुप्रेम, आपुलकी दिली. तसेच बेस्ट कामगार सेना उपाध्यक्ष श्री विजय पाथरे साहेब व श्री प्रकाश भट्ट साहेब यांनी बंधुभावासारखे डेपोमध्ये काम करून कामगार बंधू यांना न्याय दिला. वाहतूक विभागमधून आज एक दिलदार व्यक्तिमत्व आपल्या बेस्ट उपक्रमातून इतर सर्व सहकारी मित्रमंडळी सेवानिवृत्त होत आहेत. या सर्वांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. सेवानिवृत्तीबद्दल आपणास हार्दिक शुभेच्छा. आपले पुढील आयुष्य निरोगी आणि भरभराटीचे जावो ही प्रार्थना. शुभेच्छुक श्री विजय पाथरे साहेब, बेस्ट कामगार सेना उपाध्यक्ष, Shri Sharad Dhokare, best workers union प्रतिनिधी व इतर सहकारी मित्रमंडळी, सांताक्रूज आगार, सर्व कामगार बंधू व अधिकारी वर्ग.